हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज एक मला प्रश्न म्हणजे मी आज सकाळीच वाचला, त्याच्यामध्ये त्यांनी विचारलं होतं की देवपूजा कधी, कोणत्या वेळेला आणि कशी करायची. तर आता ह्या प्रश्नाचं उत्तर फार मोठं आहे, म्हणजे ते असं पटकन मी दोन ओळी लिहिलं आणि त्यांना मेसेज टाकला तर तसं नाही आहे. हे शास्त्रोक्त पद्धतीने जर कळायला पाहिजे असेल, जर ह्या प्रश्नाचं खरंच त्यांना उत्तर हवं असेल तर हा एक मी व्हिडिओ केला. आणि हे सगळं ज्ञान माझं नाही आहे, सद्गुरूंनी जे काही गुरुवाणीमध्ये सांगितलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे शास्त्रोक्त पद्धत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्याचं नक्कीच फळ मिळेल. तर पहिलं म्हणजे आपण घेऊया की देवपूजा कधी करायची. तर हे सगळ्यांना माहिती असेल किंवा की देवपूजा ही नेहमी सकाळी उठल्यावर आपण आंघोळ वगैरे करून काही खायच्या आधी, म्हणजे आता चहा वगैरे तर पिणं म्हणजे ती सवय असते आपल्याला, तर चहा वगैरे पिणं ठीक आहे, पण काहीही खायच्या आधी देवपूजा करायची असते. आता हे कसं आहे की हे प्रत्येक बाईला हे जमेलच असं नाही, कारण का घरात मुलं असतात, डबे द्यायचे असतात किंवा सकाळी म्हणजे सकाळी उठल्या उठल्या पहिलं ते किचनमध्येच जावं लागतं आणि गॅस पेटवावा लागतो. त्यामुळे हे सगळं करावंच लागतं, कारण का आपण आपला संसार आणि आपलं सगळं बाकीचं सोडून तुम्ही देवाची पूजा करत बसला. हां, आता त्याच्यासाठी तुम्हाला जर एवढं हे असेल तर तुम्ही अर्धा तास लवकर उठून देवाची पूजा करू शकता, पण ते जमत असेल तर करा, कारण असं कुठचंही काम असं खूप ह्याच्यावर घेऊन करायचं नाही. तर मग ते सगळं करून तुम्ही शांतपणे सगळे गेल्यावर नंतर करू शकता. किंवा तुम्ही जरी वर्किंग असाल, म्हणजे तुम्हाला जर ऑफिसला किंवा ह्याला जायचं असेल तर तुम्हाला जमत असेल त्यावेळेला तुम्ही करा सकाळी उठल्यावर. पण म्हणजे आता काही असे आहेत म्हणजे माझ्या नातेवाईक किंवा ओळखीचे की त्यांना रोज असं सगळं व्यवस्थित पूजा करायला जमत नाही, मग ते हे करतात, फुलं वगैरे बदलतात आणि देवाजवळ दिवा लावून देवाला प्रार्थना करतात, नमस्कार करतात, नैवेद्य दाखवतात किंवा नैवेद्याला एखादं फळ वगैरे ठेवतात आणि जातात. किंवा मग बाई कामात असेल तर घरातल्या ॲक्च्युली खरे पद्धत अशी आहे की घरातल्या पुरुषांनी देवपूजा करायची असते, पण ते पुरुष <laughs> करायला म्हणजे माहीत नाही, म्हणजे करत असतील तर छानच आहे आणि नाही केली तर मग बाईला सगळं करावं लागतं, कारण देवाचं जास्त हे बायकांचंच असतं. त्यामुळे मग त्यांनी जसं जमेल तसं सकाळी नाही तर दुपारी 12च्या आत पूजा करायची, कारण 12 नंतर तुम्ही बहुतेक देवळात वगैरे बघाल, तुम्ही दुपारी 1 नंतर वगैरे देऊळ बंद होतं किंवा देवाला आराम करायला म्हणून ते पडदे वगैरे असतील ते लावून घेतात किंवा दार बंद करतात.
तर त्यामुळे दुपारी 12च्या आत पूजा करा. जर जे तुम्ही घरी वर्किंग नसाल, घरी असाल तर दुपारी 12च्या आत पूजा करा. सकाळी तुमचा संसार किंवा जे काही तुमची कामं आहेत ती तुम्हाला केलीच पाहिजेत. आणि जर तुम्हाला लवकर उठून देवाची पूजा आधी करायला जमत असेल तर तुम्ही करू शकता. म्हणजे कोणत्या वेळेला करायची हे तुम्हाला कळलं आहे. आता देवपूजा कशी करायची हे सद्गुरूंनी काय सांगितले ते मी सांगते. तर सद्गुरू काय म्हणतात, मूर्तीमध्ये चैतन्य निर्माण होण्यासाठी यथा देहे तथा देवे अशी भावना आपल्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. मला जे जे पाहिजे ते सर्व देवाला दिले पाहिजे. मला म्हणजे आपल्याला, आपल्याला जे जे पाहिजे म्हणजे आपल्याला जसं म्हणजे आंघोळ करतो आपण, ससं म्हणजे जे आपण जेवण करतो किंवा काय खातो पितो, जे काय आपल्याला लागतं, आपल्याला आवडतं तसं आपण देवाला दिलं पाहिजे. आपल्या देहाला जसे सगळे वेळच्या वेळी लागते तसेच देवालाही वेळच्या वेळी स्नान, पूजा, अर्चा, नैवेद्य, आरती होणे आवश्यक आहे. हे हल्ली कोठेही दिसत नाही. पूजेच्या शेवटी देवाला नैवेद्य दाखवून आरती करायची प्रथा आहे. आता हे बघा, जसं आपण आंघोळ करतो, आपल्याला खायला लागतं, आपण आरती म्हणजे देवाची आळवणी असते की देवाला आपण स्तुती करतो, तर आरती करतो, दिवा दाखवतो, हे सगळं जसं करतो ना तसंच देवाला आपण आपल्याला जसं लागतं तसं आपण देवाला करायचं आणि मनोभावे करायचं आणि आरती म्हणायची. बरं, आरती झाली, नैवेद्य दाखवून झाला, आरती झाली की देवाची हां, आणि आरती म्हणजे दुसरे तिसरे काही नसून देवाची आर्तपणे केलेली स्तुती असते. स्तुती ही कोणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडते. तुम्हाला पण आवडते, मला पण आवडते आणि देवाला पण आवडते. त्यामुळे देवाची आपण स्तुती करायची, गुणगान गायचे आणि म्हणजे ही आरती ही देवाची केलेली स्तुती असते, आळवणी असते. आरतीनंतर देवदेवतांचा जय जयकार करावा. आता देवदेवतांचा जय जयकार करावा म्हणजे कसं आहे की आता समजा तुम्ही दत्तगुरूंचं हे केलं तर आपण म्हणतो दत्तगुरू दत्तगुरू, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा रे दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मग आम्ही काय करतो नंतर असं म्हणून झालं की सद्गुरू आहेत, मग ते मग आम्ही असं म्हणतो श्रीरामकृष्ण गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी, श्रीरामकृष्ण गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा रे दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हे म्हणून झालं. तसं आम्ही गणपतीत ना, गणपती ची आरती झाली की गणपतीचा खूप जय जयकार करतो. म्हणजे कसं माहिती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. मग गणपतीची अष्टविनायक म्हणजे अष्ट गणपती जे आहेत त्यांचे एकेकाचं नाव घेऊन आम्ही त्यांचा जय जयकार करतो. म्हणजे हे सगळं ना असं आतून येतं, म्हणजे असं काही वरवर करायचं नसतं, आतून येतं. आणि एवढं आपण तल्लीन होतो ना त्याच्यामध्ये की खूप आपल्याला छान वाटतं, घरात एकदम प्रसन्न वातावरण वाटतं. हा जय जयकार आहे ना, हा तुम्ही रोज आता एवढं करणं शक्य नाही आहे कोणाला, पण तुम्हाला जसं जमेल तसं करत जा. आता मी दत्तगुरूंचं सांगितलं, गणपतीचं सांगितलं, तुम्ही तुमचे देवी काय जे काही कोणी असेल ना सगळ्यांचा असा जय जयकार करा आणि देवाची आळवणी करा. आणि त्यानंतर जे काही तुम्ही केलेली आहे पूजा अर्चा आरती, देवाची आळवणी म्हणजे जय जयकार वगैरे, ते सगळं नंतर सगळ्यात शेवटी असं बोलायचं, कृष्णा अर्पण असतो. म्हणजे हे सगळं केलेलं आपण देवाला अर्पण करायचं. आपण असं काही बोलत नाही, आपण पूजा करतो घाईघाईमध्ये आणि निघून जातो. आता ह्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला निवांत वेळ पाहिजे. तुम्हाला जर निवांत वेळ नसेल तर तुम्हाला एवढं करणं शक्य नसतं सकाळी. मग जे घरी असतात त्यांनी नंतर करा, आणि मग जे ऑफिसला जाणारे असतात त्यांना जेव्हा वेळ असतो रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी तेव्हा त्यांनी व्यवस्थित पूजा करा. देवाला सांगा की रोज घाई गडबड असते, पण आज मी तुझी यथासांग पूजा करत आहे, आणि सगळं व्यवस्थित पूजा करा. आता पूजा कशी करावी हे मी तुम्हाला सांगितलं. त्यात मी दुसरं असं आहे की आपण जे पाणी घेतो ना देवाला हे करायला, आंघोळ घालायला, तर ते पाणी ना बरेच लोक कसं करतात, गार पाणी घेतात आणि देवाला आंघोळ घालतात. तसं नाही करायचं. तुम्हाला बघा आता समजा आपल्याला थंडी आहे, पाऊस आहे आणि आपल्याला असं एकदम गार पाणी कोणी अंगावर टाकलं तर आपल्याला कसं वाटेल? आपल्याला पण नाही ना ते छान वाटणार. त्यामुळे देवाला पण तसं नाही करायचं. अगदी काटामोड म्हणजे मी मागे पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं, काटामोड म्हणजे अगदी कोमट, कोमट म्हणजे असं खूप गरम पाणी देवाला घालायचं नाही. अगदी असं म्हणतो ना आपण, ज्या पाण्याचं टेम्परेचर थोडंसं बदललं, बोट घालून बघायचं, जे काय तुम्ही तांब्या बिंब्या घ्याल त्याच्यामध्ये, आणि अगदी थोडंसं हे झालं उबदार असं, म्हणजे गरम पाणी झालं, गरम नाही, काटामोड म्हणतात त्याला, तर तसं पाणी झालं की मग ते पाणी आपण त्या पाण्याने देवाला आंघोळ घालायची. म्हणजे जसं आपल्याला पाहिजे, म्हणजे आपल्याला पण गरम पाणी लागतं, काही लोकांना कोमट घेतात, काही लोक एकदम गरम पाणी घेतात, पण एकदम गरम पाणी देवाला घालायचं नाही, एकदम गार पाणी देवाला घालायचं नाही. कोमट पाण्याने, काटामोड पाण्याने देवाला आंघोळ घालायची, देवाला छान पुसायचं. आणि तसंच महिन्यातनं एकदा किंवा तुम्हाला जसं म्हणजे तुम्ही दिवस तो तुम्ही ठरवा, असं काही देवानी कुठे तुम्हाला शास्त्रात वगैरे असं काही सांगितलेलं नाही की ह्या दिवशी त्या दिवशी त्या दिवशी. महिन्यातनं एकदा तुम्हाला वेळ असेल, ज्या दिवशी तुम्ही व्यवस्थित वेळ काढू शकता त्या दिवशी सगळा देवारा स्वच्छ करायचा, देवाच्या इकडची जागा स्वच्छ करायची तुमच्याकडे. आणि म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, भरपूर भरमसाठ देव कधी ठेवू नये, मोजकेच देव ठेवावे आणि त्याची यथासांग पूजा करावी. मग देवांना घ्यायचं तामणामध्ये, देवाला घेऊन सिंकमध्ये जायचं नाही, तामणामध्ये घ्यायचं, त्यांना आंघोळ घालायची कोमट पाण्याने. त्याच्यानंतर चांदीचे देव असतील तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी मी परत सांगते, म्हणजे काही लोकांना वाटेल तेच तेच बोलते, पण परत सांगते की कोलगेटची पावडर असते, त्यांनी चांदीचे देव स्वच्छ करायचे. एक मऊ कापड किंवा सुती मऊ कापड किंवा कापूस घ्या आणि मग तो कापसाने असं देवाला स्वच्छ म्हणजे हे करून घासायचं, असं घसाघसा घासायचं नाही, स्वच्छ करायचं. त्याच्यानंतर परत कोमट पाण्याने धुवायचे आणि त्यानंतर जर पंचामृत केलं तर पंचामृत, नाही तर दूध पाण्याने देवाला परत स्नान घालायचं. म्हणजे आधी पाण्याने धुवायचे, कोलगेट पावडरनी हे करायचं. जर तुमच्याकडे पंचधातूचे किंवा पितळेचे असे काही देव असतील तर तुम्ही लिंबू आणि हे घ्या, हळद घ्या, हळद आणि लिंबानी स्वच्छ करायचे आणि त्याच्यानंतर परत ते पंचामृताने स्वच्छ करायचे किंवा दूध पाण्याने स्नान घालायचं. त्यानंतर परत कोमट पाणी घालायचं आणि मग देवांना स्वच्छ पुसून त्यांच्या खाली वस्त्र अंथरायची आणि वस्त्रावर देवांना ठेवायचं. आता ही सगळं करायला वेळ लागतो. <clears throat> आता <clears throat> पंचामृत कसं करायचं हे तुम्हाला माहिती आहे. दूध, तूप, दही, मध आणि साखर किंवा गूळ, म्हणजे अगदी आता मध टाकतोच आपण, त्यामुळे कणभर अगदी 2-3 दाणे साखरेचे टाकायचे. हे झालं पंचामृत. आता हे पंचामृत तुम्ही केलं की त्यातलंच तुम्ही एका वाटीत छोट्या काढून तुम्ही देवाला त्याचा नैवेद्य दाखवू शकता आणि बाकीचं पंचामृत तुम्ही देवाला स्वच्छ केल्यावर पंचामृताने आंघोळ घालायची, किंवा पंचामृत जर तुमच्याकडे हे सगळं जिन्नस नसेल तर साध्या दूध पाण्याने आंघोळ घालायची, स्नान घालायचं, मग पुसून ठेवायचं. हे झालं सगळं देवाची पूजा कशी करायची, म्हणजे पाणी कसं घ्यायचं, नंतर आपल्याला जसं लागतं तसं देवाला द्यायचं. बरं, दुसरं एक सद्गुरूंनी सांगितले की बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की शंकराला पांढरं फूल लागतं, गणपतीला लाल फूल लागतं, देवीला हे लागतं ते लागतं. त्यांनी सांगितलं असं काहीही नाही. ज्या सीझनमधली जी फुलं असतील ती फुलं पण सुवासिक फुलं तुम्ही घातलीत देवाला तर देवाला पण छान वाटतं. म्हणून सुवासिक फुलं जी असतील, मग ते लाल असो, गुलाबी असो किंवा पांढरी असो, तर तुम्ही ती देवाला वाहा, देवाला पण छान वाटतं. मग नंतर दुसरं एक सांगायचं आहे मला की तेलाचं म्हणजे तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आणि रोज आपल्या साजूक तुपाचं म्हणजे गाईचं तूप असतं त्या तुपाचा अगदी एक 10 मिनटं जळेल एवढा तरी दिवा तुपाचा लावायचा. तुपाचा दिवा लावल्याने सद्गुरूंनी सांगितले त्याचा उपयोग देवाला होण्यापेक्षा तुम्हाला जास्त होतो, कारण आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाते तुपाच्या दिव्यानी. त्यामुळे रोज सकाळ संध्याकाळ देवाला, आता बऱ्याच जणांनी सांगितलं की संध्याकाळी फक्त तेलाचा दिवा लावायचा, सकाळीच तुपाचा दिवा लावायचा, असं नाही आहे. सकाळ संध्याकाळ तुम्ही तुपाचा दिवा लावा, अगदी 10 मिनटं जळेल एवढं तूप घातलं तरी चालेल. सद्गुरूंनी सांगितले एक वेळ खाण्यात तूप कमी घ्या, पण देवासाठी तूप बाजूला काढून ठेवा. आणि नेहमी देवाचं तेल तूप जे काय असतं ते आपल्या स्वयंपाकाच्या ह्याच्यातनं घ्यायचं नाही. एक बाटली ठेवायची आणि तुपासाठी एक काहीतरी तुमचं स्टीलचा डब्बा किंवा हे ठेवा, त्याच्यात चमचा ठेवा आणि ते देवाच्या इकडेच ठेवायचं आणि ते देवाला वापरायचं. आणि कधी तुमचं जर तिकडचं काही संपलं बिंपलं आणि तुम्हाला तूप हवं असेल तर देवाजवळचं तूप घेऊन तुम्ही वापरायचं नाही. एकदा देवासाठी काढलं, मग तुम्ही थोडं काढा पाहिजे तर देवासाठी काढलं की ते देवासाठीच वापरायचं. म्हणजे ही खूपशी आता माहिती मला माहिती आहे, कारण मी ह्याच्यात गुरु आणि नित्यगुरु आणि रोज वाचते म्हणून मला माहिती आहे. आणि ही मी जास्तीत जास्त तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल की तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला कमेंटमध्ये टाका. जितकं शक्य होईल, जितकं हे गुरुवाणीमध्ये आहे तितकं मी तुम्हाला सांगेन. कारण मी परत तेच सांगते की हे मी माझं स्वतःचं नाही सांगणार किंवा मी काय करते वगैरे, प्रत्येकाची पूजा करायची पद्धत वेगळी असते, पण सद्गुरूंनी काय सांगितले आणि शास्त्रोक्त पद्धत काय आहे हे मी तुम्हाला जर मला माहिती असेल, पुस्तकात असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन आणि त्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवीन. तर तुमचे काही प्रश्न असतील तर मला जरूर विचारा कमेंटमध्ये. धन्यवाद.